हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर भयानक ऊन आहे आणि आज मी आज आद्विकचं आधार कार्ड काढण्यासाठी त्याला घेऊन गेले होते, पण नाही झालं आधार कार्ड, कारण की त्याचं आहे ना दाखल्यावरती प्रिंटेड नाव नव्हतं. ते ॲक्च्युली पेनाचं नाव होतं, ओरिजिनल आहे, पण ते तिथूनच तसं दिलेलं होतं हॉस्पिटलमधून. मग आज प्रॉब्लेम झाला, तर आता बघू परत प्रिंटेड आणावं लागेल, असं करावं लागेल.
मम्मा, माझा हे खाऊन दे.
तर आता मी मस्त छान मस्त चहाच पिणार आहे आणि कोणतं तुम्हाला दाखवते. तुझा का लावलं नाही तू, आता सांडून जाईल कोल्ड्रिंक.
माझा असंच गोळा वेगळे वेगळे बघा सेवा.
तर हे तडका छास आहे अमूलचं. तर बघू हे ट्राय करून बघू. आता याची खूप ॲड यायला लागली, म्हटलं चला आपण आज घेऊच हे. तर हे मी आणलेलं आहे.
घे पळून पळून दे.
काय झालं
माझे दे.
थोडं?
बांधा उशाची गोळा, बांधा उशाची गोळा. हा, बस बस बस, जास्त करू नको.
अरे अरे
बांधा उशाची गोळा, बांधा उशाची गोळा.
तर इथं पाहू शकता मला आद्विक हेल्प करतोय आज. तो म्हणतो की मम्मा मी तुला भांडे लावून देतो. खरंच कधी कधी मुलं असं बोलतात ना, खूप कौतुक वाटतं आणि इतकं कॉमेडी आहे ना, कधी त्याचं काय चालतं कधी काय, अगदी त्याचं ना म्हणजे खूप मस्तीखोर आहे तो. तर मला एक सांगायचं होतं, आपले जुने लोक सांगतात ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी नांदते आणि आपण जिथे जिथे हात फिरवतो तिथे लक्ष्मी नांदते असं म्हणतात. तर हे खरं असेल, कारण की आपले जुने लोक म्हणजे जे काही सांगतात ना त्या खर खरंच खूप खऱ्या गोष्टी आहे आणि आपण त्या गोष्टी आपण बा खरंच त्या पाळायला पाहिजे. असं आपल्याला वाटतं की आता जमाना बदललेला आहे तर आपण वेगळ्या पद्धतीने राहायला पाहिजे. जरी ज बदलला असेल जमाना तरी पण आपण आपल्या पद्धती, आपली संस्कृती ही विसरायला नको. कारण की आपल्या ह्या संस्कृतीत खूप काही म्हणजे अशा काही संस्कार आपल्याला जुन्या लोकांनी दिलेले आहे, ते अजूनही आपण जोपासले पाहिजे आणि आपण जोपासू तर आपले मुलंसुद्धा जोपासतील. आणि म्हणूनच म्हणतात की आपण आपल्या घरात जेवढी स्वच्छता ठेवू तेवढे आपल्या घरात लक्ष्मी नांदते आणि तेवढीच पॉझिटिव्हिटी राहते. जर बघा तुम्ही स्वतः पण बघा, आपण ज्या दिवशी घरामध्ये स्वच्छ करू, मस्त छान नीटनेटकं घर आवरू, नीटनेटकं सर्व गोष्टी जागच्या जागी राहतील, तर आपल्याला म्हणजे त्या त्या दिवशी ना इतकं प्रसन्न वाटतं मनालासुद्धा आणि खूप छान, आणि आपण सारखं घरामध्ये असं बघत राहतो. आणि तुमच्यासोबत पण हे झालं असेल तर नक्की मला सांगाल. माझ्यासोबत तर हे कायम होत असतं, म्हणून मी तर नेहमी म्हणजे ह्या गोष्टी करते. आणि मला एक गोष्ट आठवते माझ्या बाबांची. माझे बाबा तर आता नाही आहे, तर पण माझ्या बाबांची गोष्ट तर नेहमी सारवायचं घर होतं, पोचा म्हणजे पोचारायचं असायच्या भिंती आणि कौलं आहे ना याचे म्हणजे पावसाळ्याच्या आधी कौलं नीट करायचे. ह्या गोष्टीसुद्धा मी केलेल्या आहे माझ्या आजीसोबत. त्या गोष्टी खूप आठवतात कधी कधी. खूप लहान होती मी, जायची आजीच्या गावाला तेव्हा खरंच आजी ना घर सारून घ्यायची, मस्त छान छोटीशी रांगोळी, मग दिवा ठेवायची. म्हणजे हे रोज आणि बाबांना एकदम काटेकोरपणे म्हणजे लागायचं ह्या गोष्टी घरामध्ये. आणि आजीसुद्धा तशीच सर्व करायची, कारण की माझे बाबा खूप कडक होते आणि मला नेहमी सांगायचे, बेटा संध्याकाळचा दिवा लावायचा, बाहेर संध्याकाळचं जास्त जायचं नाही, म्हणजे घरात आपण जेव्हा लक्ष्मी घरात येते त्यावेळेस दरवाजे लावायचे नाही, झोपायचं नाही. खूप काही गोष्टी असे जुने लोकं सांगतात, खरंच त्या पाळायला पाहिजे आपण आणि आपले मुलंसुद्धा त्या पाळतील. आणि खरंच आहे, मी जेव्हा जेव्हा म्हणजे ज्या गोष्टी मला माझ्या बाबांच्या खूप काही गोष्टी आठवतात, माझ्या आजीचं लहान म्हणजे लहानपणी जे जे आम्ही अनुभवलं ना त्या गोष्टी आठवतात. माझी मम्मीचं, माझी मम्मी आजसुद्धा रोज दरवाजामध्ये दिवा ठेवते, खूप छान वाटतं रोज. मी जर माझ्या माहेरी गेली नाशिकला तर मी नक्की दाखवेन माझे तिथले व्हिडिओ, कारण की माझ्या मम्मीचं खूप छान आहे, मस्त छान दिवा, अगरबत्ती, दिवा ते संध्याकाळचं झालं का लगेच दिवा रेग्युलरली संध्याकाळी दरवाजामध्ये असतो आणि खूप छान वाटतं खरंच. तर मी सुद्धा खूप काही गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करते. मी जरी पुण्यामध्ये असते तरी पण मी खूप काही गोष्टी जे माझे मी आधीपासून आजी बाबा, माझे मम्मी पप्पा यांच्या बघितल्या आहे ना त्या करते. प्रत्येक सण असो, प्रत्येक म्हणजे ज्या ज्या गोष्टी मला माहिती आहे ना तेवढ्या मी करते. तर खरंच मला पण घरामध्ये असं ना एकदम स्वच्छ राहिलेलं, नीटनेटक्या सर्व गोष्टी राहिल्या ना त्या खूप आवडतं आणि मनाला प्रसन्न वाटतं. गेले दोन दिवस आहे ना मला काय झालं म्हणजे म्हणजे घरातलं काम करण्याचं सुद्धा मन नव्हतं आणि खूप असं अस्वस्थ वाटत होतं, का माहिती नाही. पण मग मी आज म्हटलं नाही, आपण आळस करायचं नाही. आता आपण गेले दोन दिवस खूपच हे झालेलं, म्हणजे मला काय माहिती कामाचं किंवा असं काही, म्हणजे कामामुळे पण कधी कधी होतं, रिलॅक्स नसतो आपण स्वतःला देत, तेव्हा त्या गोष्टी होत असतात. पण पण माझं एवढं आहे की मला कधीच कंटाळा येत नाही. पण गेले दोन दिवस मला अगदी असं आळस येत होता. म्हटलं नाही, आपण जर हा असंच केलं ना तर खरंच मग आपण एकदम आपल्याला प्रसन्न वाटणार नाही. आणि हा आळस घालवण्यासाठी आपण तर पहिले ते आपल्या घराची स्वच्छता करू आणि मस्त छान मग घरामध्ये छान व्यवस्थित नीटनेटकं आवरून देऊ. आणि मी सुरुवात केली तिथे छान मस्त सर्व गोष्टी माझ्या आवरल्या गेल्या. आणि आद्विक पण इतका हेल्प करत होता ना आज. आणि दिशू गावाला आहे तर आद्विक मी आणि त्याचे पप्पाच असतो, त्याच्यामुळे मग जास्त पसारा होत नाही म्हणजे. आणि जास्त मला स्वयंपाकाचं पण नसतं, थोडंफार असतं आमचं. आणि उन्हाळ्यामध्ये जेवण तुम्हाला माहिती जातच नाही, म्हणून मग थोडंफार केलं तर मी थोडंसं करते, जास्तीचं आम्हाला लागत पण नाही आता. तरी तर मस्त निवांत चालले थोडे दिवस आता. फक्त एवढंच की जरा शाळेच्या कामांचं लोड जास्त आहे, त्याच्यामुळे जरा मग कंटाळा पण येतो, कारण की दिवस दिवसभर पेपर चेक करत बसते मी, त्याच्यामुळे थोडी बिझी असते आता सध्या. तर इथं छान घरात माझी स्वच्छ झाले सर्व, सर्व झटकून वगैरे झाडझूड केली गेली. मी इथं लादी पुसून घेते. ही सर्व कामं झाले का पहिले मी लादी पुसते, कारण की आद्विक ज्यूस पितो किंवा म्हणजे काही ना काही खातो ना, पाडत असं चिकट असतं, मग ते पायाला आलं ना ते इतकं इरिटेड होतं, म्हणून मग मी लगेच मग लादी पुसून घेते. काही नाही झालं पण लादी ही पुसलीच पाहिजे, कारण की आपण जेव्हा लादी पुसतो ना तर तेव्हा एकदम फ्रेश अजून वाटतं घरामध्ये मस्त आणि छान मस्त चमकते सुद्धा लादी, तर छान मस्त वाटते. तरी तर मी खूप काही गोष्टी अशा माझ्या आजी बाबा मम्मी पप्पांच्या या फॉलो करते. आणि कारण की खरंच मला ना मी पण खूप अनुभव घेतलेला आहे. घरात ज्या ज्या दिवशी असं म्हणजे आपण नीट नेटकं ठेवलं नाही, आवरलं नाही, एकदम आळस येतो, मन अगदी प्रसन्नच राहत नाही. आणि ज्या दिवशी मी घरामध्ये म्हणजे स्वच्छता घर नीटनेटकं केलं आणि त्या दिवशी घरासोबत आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि हे खूप, आणि जर तुम्हाला खरंच तुम तुम्हाला खरंच असं रोज आळस येत असेल, कंटाळा येत असेल ना, तर तुम्ही जर म्हणजे हा बदल करा की घर मस्त टापटीप ठेवा, घरामध्ये एकदम जागच्या जागी म्हणजे तुम्ही चेंजेस करा जरा. त्याच त्याच गोष्टी बघायला पण कधी कधी कंटाळा येतो. जर आपल्या घरामध्ये तेच त्याच त्याच ठिकाणी वस्तू कधी कधी ना आपण वस्तूसुद्धा चेंज केला पाहिजे, म्हणजे घराचा लुक बदलतो, त्याच्यानुसार आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. आणि इथं पाहू शकता मस्त छान पूर्ण घर मी आवरलं, तुम्हाला पूर्ण आवरलेलं दाखवते. चला मग.
तर मी इथं आता ना चिकन बनवायला घेतलेलं आहे.
तुम्ही ठरवलंय अजिबात. मग
तर आता मी फक्त असं सुकं मटण बनवणार आहे, म्हणजे चिकन मसाल्यातलं, आणि सूप सर्व काढून घेणार आहे.
काय सांगणार?
सूप आद्विकला आवडतं.
तांदूळ भाकरी घेऊन आलाय.
तर हे लेग पीस
मामा, या बी येतो तुमच्या संग.
आणि चपाती बनवणार आहे, फक्त सुकं चिकन आणि चपाती आजचा मेनू.
काम करावं लागतं. काय म्हणून बसून राहशील तर चालायचं नाही. तर मी काम करतो. अगं पण म्या सांगते ऐकायचं का?
आणि आद्विकला सूप भात खायचं राहिलं ना मग आणावंच लागतं, त्याच्यामुळे मग आज आणलं. त्याचं लय हट्ट चालत की मला सूप भात खायचंय, सूप भात, म्हणून मग
ऐक, तुमची इच्छा होती ही पोरी झाली,
त्याचं खायचं झालं का मग चिकन घरात आणावंच लागतं.
पण हिला आई होणं एवढं सोपं नाही.
तर आता हे सूप आहे ना मी ह्या बाउलमध्ये ओतून घेते.
तुला घेऊन जायचं ना तर राहा तिच्याच. बघ ऐकते का? बाबळीचा काटा मोर आला ना तर त्यावर पाय ठेवलं बघ, वाट नाही बदलायची.
तर मी मसाला बनवून ठेवते, कारण की मग आपलं जेव्हा आपण ऑफिस वर्क असू ना तर चालू चालू मसाला बनवणं, मसाल्याची भाजी करायचं ना तर खूप वेळ लागतो. मग मी काय करते, मसाला ऑलरेडी बनवून ठेवते दोन तीन भाजीचा, म्हणजे जेणेकरून आहे ना आपल्याला वेळ लागत नाही. आणि मी असं एअर पॅक डब्यामध्ये असं ठेवून देते. तर मी मागं जेव्हा बनवला होता ना तर तेव्हा मी म्हणजे जवळजवळ दोन तीन भाज्या झाल्या आणि आज भाजी होईल इतका मसाला आहे शिल्लक, तर मी इथं बनवून घेते.
तेल सुटेपर्यंत आपल्याला याला मस्त असं तळते. त्याच्यात आपण चिकन टाकू. याच्यामध्ये पाणी न टाकता आपण मस्त याला वाफ काढून घ्यायची पंधरा वीस मिनिटांनी. इथं पाहू शकता मस्त छान तेल सुटले याला चिकनला. आता आपण मस्त वाफ काढून घेऊ, कारण की ऑलरेडी आपण चिकन शिजवलेलं होतं ना, त्याच्यामुळे इतकं शिजवायची गरज नाही पडणार. आता फक्त वाफ काढायची गरज आहे आपल्याला. चला मग चिकन रेडी झालेलं आहे, मसाला चिकन. ते इतकं छान झालं आहे ना, दिसायलाच पाहू शकता. आता मस्त याला नंतर कोथिंबीर टाकू गार्निशिंग, आणि एवढं टेस्टी झालेलं आहे ना. झालंय मस्त सुकं चिकन चपाती बनवली, आद्विकसाठी सूप भात बनवलेला आहे. आणि असं होतं माझं दिवसभराचं रुटीन. आणि आता थोड्या वेळाने जेवण आद्विकला खाऊ घालेल, त्याला भूक लागलेली आहे. आणि मस्त तर छान सर्व आवरलं गेलं. बसले आता मी मस्त टी व्ही बघते थोडा वेळ, मग नंतर त्याला खाऊ घालेल. तर माझं आजचं रुटीन तुम्हाला आवडलं असेल तर, हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.